गडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजूरा निळा घोडा, पावणे तोडा कमरी कर गोटा, वीर मस्तकी तुळा, खोबऱ्याचा तुटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळको.
जेणेकरून अडचण होऊ नये पुढील गाड्या येणाऱ्यांना.
धन्यवाद.
एकच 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 अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, यशवंतराव होळकरांचा. धनगर
महाराज छत्रपती यशवंतराव होळकरांचा, महाराज छत्रपती होळकरांचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा, महाराज छत्रपती यशवंतराव होळकरांचा. पुण्यश्लोक.
पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये एकाच वेळेस पूर्ण महाराष्ट्रभर धनगर आरक्षण एसटी अंमलबजावणी झालीच पाहिजे यासाठी रस्ता रोको ठेवलेला आहे. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल पहिल्यांदा माढा तालुका आणि महाराष्ट्र राज्य आरक्षण कृती समितीच्या वतीनं आपणा सर्वांचा आभार मानतो.
रामोशी समाज असेल, गुरव समाजाचं आंदोलन झालं आणि काय समाजाची झाली, प्रत्येक वेळेला आम्ही सगळ्याबरोबर सहभागी झालेलो आहे. त्याचा आज तुम्ही आमच्यात आला त्यामुळे आम्हाला आज फलित वाटायला लागलं, कारण आमची सगळीच मंडळी अशी कुठल्या समाजाचं कुठलं काय एकच घोंगडं खांद्या घेऊन पळत नाही, सगळ्याला साथ देण्याचा प्रयत्न करते. कोंढरा भागातून, माढा तालुक्यातून सगळ्या आलेल्या सगळ्या समाज बांधवाला आणि इतर समाज बांधवाला पुनश्च शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनाला शेवटचा एक नारा म्हणून आजच्या या आंदोलनाच्या निमित्तानं देतोय. आता काय बाबा तू नाही दिलं तुला थांबवायचं, त्याच्यानंतर त्याचं आणायचं आणि सगळ्याला खांद्यावर घेऊन डांबरी नाही हिंडायचं की आम्ही बंद करणार आहे. तर सगळ्या राज्य शासनातल्या प्रतिनिधीला, मुख्यमंत्र्याला, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला पुन्हा एकदा उजनीच्या आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा विनंती करतो आणि त्यांना हात सोडून कोपरापासून विनंती करतो, अंत बघू नका. एक दोन दिवसाच्या पंढरपुरात उपोषणाला बसलेली माणसं आहेत, ती त्यातला कोणाला जर काय घडलं तर महाराष्ट्रातला हा वनवा मोठ्या संख्येने पेटणार आहे आणि सरकारला तो आवरणार नाही, एवढी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सगळ्या समाज बांधवांना.
घटनेत एस टी मध्ये आहे, राज्याने एन टी क मध्ये दिलंय आणि केंद्र सरकारने त्या ठिकाणी याच समाजाला ओबीसीचं आरक्षण दिलंय. असं अनेक ठिकाणी
चालू आहे, पण हे शेवटचं आंदोलन आहे की पंढरपूरचे जे आपले लोक उपोषण करतायत त्याचबरोबर महाराष्ट्रात करतायत, हीच वेळ आहे. ही आता दिलं तर ठीक, नाही तर पुन्हा कधीही नाही. आणि म्हणून कुठला पक्ष कुठली संघटना न बघता महाराष्ट्रातला आज धनगर समाज इथंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून रस्त्यावर उतरलेला आहे. मला माहित आहे की धनगड आणि धनगर हे फक्त पाच मिनिटामध्ये हे सरकार करू शकतं आणि दोन्हीही एकच आहेत असा अहवाल दिला की दहाव्या मिनिटाला आपल्याला सर्टिफिकेट मिळू शकतं. आणि म्हणून मी सरकारला आवाहन करतोय, आता अंत पाहू नका. आमच्या या समाजाला इतक्या दिवस फसवलं, इथून पुढच्या काळामध्ये आपण आम्ही फसणार नाही.
बाब्या आशेवरती गेले दहा वर्ष आपला समाज या आरक्षणाच्या पाठीमागे लागलेला आपण सर्वजण पाहतो आणि म्हणून सरकारला जाग आणण्यासाठी पंढरपूर तालुक्याचे समाजाचे माऊली हळदणकर साहेब आणि या राज्यातून आलेले आमचे सहा मावळे त्या ठिकाणी अत्यंत जीवाची बाजी लावली की समाजातील शेवटच्या घटकाला आरक्षणाचं सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, ज्याच्यामुळे समाजाची प्रगती होणार आहे, समाज दिशेने पुढच्या दिशेने जाणार आहे. परंतु सरकारने याला गाजर दाखवायचं काम गेल्या निश्चितपणे दहा वर्षाच्या कालखंडामध्ये झालं आणि समाजाचं फार मोठं नुकसान झालं. मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो, गेल्या दहा वर्षामध्ये जे घडलं नाही ते सरकारकडे अजूनही दहा दिवस शिल्लक आहेत. तर पुढच्या आठवड्यामध्ये कधी विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागेल याचा भरवसा नाही. दहा दहा दिवसाच्या कालखंडामध्ये या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, यांनी कशाचाही विचार न करता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ते हक्काचं आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचं काम निश्चितपणे सरकारचं असतं आणि ते काम केले नसल्यामुळं अनेक मावळे या राज्यामध्ये अनेक ठिकाणी आंदोलन करतात, रस्ता रोको करतात, प्राणांतिक उपोषण करतात, परंतु याची दखल सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये घेतलेली नाही. जर आपल्याला या दहा दिवसामध्ये जर हे आरक्षण मिळलं नाही तर पुढे मिळेल का नाही याची खात्री नाही. आणि म्हणून आपल्या आयुष्याची शेवटची लढाई आहे आणि या शेवटच्या लढाईचा साक्षीदार होण्याचं काम निश्चितपणे इथं असणारी सर्व प्रमुख मंडळी आहेत. मी गावातल्या गावगाड्यातली सगळी माणसं या ठिकाणी न्याहाळली आणि या गावगाड्यातल्या सगळ्या तरुणांनी त्या ठिकाणी सगळ्यांनी हजारोच्या संख्येतून माड्यामधून जाऊन जो आपल्या हक्काचं आरक्षण आहे आणि त्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारला जाग आली पाहिजे आणि ती पण पांडुरंगाच्या दरबारामध्ये आली पाहिजे, अशा पद्धतीचे हक आपण दिलेले आहे. मला खात्री आहे आपण हजारोच्या संख्येने आपण पै पाहुण्याच्या लग्नाला जाता, हजारो जण जमता, परंतु समाजाच्या कार्यक्रमात कुठं आपण बगल देतो, जाऊ द्या टकले भाव करतील, सरपंच करतील किंवा अजून सर्व मंडळी करतील, मी नसलो तर काही चालेल, परंतु असं करून चालणार नाही. आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, एक विचार केला पाहिजे. कारण आपण जर पुढच्या पिढीला जर आपल्याला सुधारायचं असेल, आपली पुढची पिढी सुजलाम सुफलाम दिवस आणायचे असेल तर निश्चितपणे आपल्याला एसटीच्या आरक्षणाची गरज आहे. आपण एनटी मध्ये गेल्यामुळं आपलं समाजाचं फार मोठं नुकसान गेल्या पंचवीस वर्षामध्ये झालं. आपण पूर्वी ओबीसी मध्ये होतो, पुन्हा एनटी मध्ये गेलो, एनटी मध्ये साडेतीन टक्क्यामध्ये आपल्या पदरात काहीही पडलं नाही, होता तोटा झाला आणि झालेला तोटा भरून काढायचा असेल तर एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. अशा पद्धतीची विनंती करत असताना मी आपल्याला सगळ्याला हात जोडून विनंती करणार आहे, आपण घरी जावा. सगळ्या तालुक्यातून अनेक गावातील लोक या ठिकाणी आले. आपल्या गावामध्ये किती समाज आहे आणि त्या सगळ्या समाजाला आपण लग्नाला ज्या पद्धतीने जातो, आपली प्रत्येकाची ऐपत आहे, एक दोन गाड्या खर्च करायची तयारी आहे आणि तशा पद्धतीच्या गाड्या स्वतः तयार करून पंढरपूरच्या दिशेने ज्या पद्धतीने आषाढी वारीला आपण जातो त्या पद्धतीने उद्याच्याला कुणी कुणाला सांगायचं नाही, परंतु सगळ्या गावगाड्यातून सगळा समाज कपाळाला भंडारा लावून त्या ठिकाणी गेला पाहिजे अशा पद्धतीची विनंती करतो.
येळकोट येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही? तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी आला त्याबद्दल समाजाच्या सर्व आमच्या माता भगिनीचं, सर्व तरुण सहकार्याचं मी अंतकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. उद्याच्याला चोवीस तारखेला कुणी कुठल्याही प्रकारची सबब न सांगता हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी उभं राहावं यावं अशा पद्धतीच्या आग्रहाच्या आणि आपल्याला नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार. चला बाहेर येऊ आपण रोडच्या.
कडतून नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावणे तोडा कमरी कर पटा, विहीर मस्तकी तुळा. खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल हौसरा सदानंदाचा येळको.